भारतीय राज्यघटना हा भारताचा ऐतिहासिक दस्तऐवज जे आहे, हा ऐतिहासिक दस्तऐवज मानला जातो. या देशाची घटना निर्माण करण्यामागे अनेक लोकांचं योगदान आहे. या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य आल्यानंतर या देशामधल्या घटना निर्मितीची जी प्रक्रिया आहे, या घटना निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात जी आहे ती सुरुवात ही झालेली दिसून येते. ब्रिटिशांच्या राजवटीच्या काळामध्ये झालेल्या वेगवेगळ्या कायद्याच्या माध्यमातून भारतामध्ये घटना निर्मितीला पूरक असं वातावरण जे आहे ते पूरक वातावरण निर्माण व्हायला सुरुवात झालेली दिसून येते. भारताच्या घटना निर्मिती संदर्भात ब्रिटिश कायद्यांचं जरी योगदान असलं तरी त्यासोबत भारतामधले काही राजकीय नेते जे आहेत, या राजकीय नेत्यांचं देखील घटना निर्मितीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं योगदान मानलं जातं. आणि याच्यामध्ये पहिलं नाव येतं या देशामधल्या मवाळ नेत्यांचं. कारण भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनामधली जी पहिली पिढी होती ही मवाळ नेत्यांची होती. दादाभाई नौरोजी असतील, फिरोजशाह मेहता असेल, नामदार गोखले असतील, न्यायमूर्ती रानडे असतील, तर हे जे मवाळ नेते होते या नेत्यांनी राष्ट्रीय सभेची स्थापना केली आणि राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांनी महत्त्वाची मागणी केली की भारताचा जो राज्यकारभार आहे हा राज्यकारभार लिखित नियमानुसार चालवला जावा. कारण तत्कालीन काळामध्ये भारताचा राज्यकारभार जो आहे तो भारताचा राज्यकारभार ब्रिटिश लहरी अधिकारी जे आहेत या अधिकाऱ्यांच्या लहरीवर चालवला जायचा. म्हणून या सर्व नेत्यांचं म्हणणं असं होतं की भारताचा राज्यकारभार चालवण्यासाठी ब्रिटिशांनी लिखित नियम तयार करावे. याचा अर्थ मवाळ नेते जे आहेत ते मवाळ नेते अप्रत्यक्ष पद्धतीने भारताचा राज्यकारभार हा घटनात्मक पद्धतीने किंवा घटनात्मक नियमाने चालावा याबद्दलची मागणी जी आहे ती मागणी करत होते. भारताच्या घटना निर्मिती संदर्भात दुसरं महत्त्वाचं जर योगदान कोणाचं असेल तर जहाल नेत्यांचं आहे. कारण भारतामध्ये जे जहाल नेते होते, लोकमान्य टिळक, लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल, तर या जहाल नेत्यांच्या प्रेरणेने भारतामधलं पहिलं लिखित संविधान आहे the Constitution of India Bill 1895ला जे मांडलं होतं.
याच बिलाला स्वराज्य बिल असं म्हटलं जातं. हे जे स्वराज्य बिल आहे हे भारतामध्ये पहिलं लिखित संविधान जे आहे ते लिखित संविधान मानलं जातं. तर या स्वराज्य बिलामध्ये एकूण 111 कलमं होती आणि ॲनी बेझंट यांच्या मतानुसार हे बिल तयार करण्यामागे सर्वात महत्त्वाची प्रेरणा आणि मार्गदर्शक जर कोण असतील तर ते लोकमान्य टिळक होते, असं त्यांनी स्पष्टपणे नमूद जे आहे ते नमूद करून ठेवलेलं आहे. फली नरीमन यांनी स्टेट ऑफ the nation नावाचा जो ग्रंथ लिहिला आहे, या स्टेट ऑफ the nation नावाच्या ग्रंथामध्ये देखील त्यांनी स्पष्टपणे मत व्यक्त केलं आहे की भारतामध्ये घटना निर्मितीच्या संदर्भात जे पहिलं महत्त्वाचं पाऊल जर कोणतं असेल तर ते पाऊल म्हणजे स्वराज्य बिल होय. आणि हे स्वराज्य बिल तयार करण्यामागे जहाला नेत्यांचं आणि लोकमान्य टिळकांचं देखील फार मोठं योगदान जे आहे ते योगदान मानलं जातं. यानंतरच्या काळामध्ये भारताच्या घटना निर्मिती संदर्भातली जी अत्यंत महत्त्वाची किंवा निर्णायक घटना मानली जाते ती घटना म्हणजे नेहरूरिपोर्ट होय. 1919चा जो कायदा झाला, या 1919च्या कायद्यानुसार भारतीयांना इंग्रजांनी आश्वासन दिलं होतं की भारतामध्ये घटनात्मक सुधारणा घडवून आणू किंवा जे सरकारचं जे कामकाज आहे ते कामकाजामध्ये आम्ही बदल घडवून आणलो. परंतु अनेक वर्ष इंग्रजांनी यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि 1927 साली भारतामध्ये घटनात्मक सुधारणा करण्यासाठी, भारत सरकारच्या कामकाजाचं परीक्षण करण्यासाठी त्यांनी एक सायमन कमिशन जे आहे ते सायमन कमिशन हे नेमलं. परंतु या सायमन कमिशनला भारतीयांनी मोठ्या प्रमाणावर विरोध जो आहे तो विरोध केलेला दिसून येतो. कारण हा विरोध करण्याचं भारतीयांचं मुख्य कारण असं होतं की सायमन कमिशन हे भारताचं भवितव्य निश्चित करण्यासाठी, घटनात्मक सुधारणा करण्यासाठी आलेलं होतं. पण या कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, म्हणून काँग्रेस पक्षाने या सायमन कमिशन जे आहे त्या सायमन कमिशनला विरोध केला, गो बॅक सायमनच्या घोषणा दिल्या आणि ठिकठिकाणी सायमन कमिशनच्या विरोधात निदर्शनं केली. भारतीयांकडून सायमन कमिशनच्या विरोधामध्ये जी निदर्शनं सुरू होती त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी भारताचे जे राज्य सचिव होते लॉर्ड बर्कनहेड यांनी भारतीय नेत्यांना आव्हान केलं की तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक संविधान तयार करावं असं आव्हान केलं. कारण त्यांना असं वाटत होतं की जे भारतीय नेते आहेत या भारतीय नेत्यांमध्ये एकमत तयार होणार नाही आणि हे एकत्र येऊन एखादं संविधान जे आहे ते संविधान तयार करू शकणार नाही. परंतु लॉर्ड बर्कनहेड यांनी जे भारतीयांना आव्हान केलं या आव्हानाला प्रतिउत्तर देण्यासाठी काँग्रेस असेल, मुस्लिम लीग असेल, हिंदू महासभा असेल, या तत्कालीन काळामधल्या ज्या संघटना होत्या त्या मुंबईमध्ये डॉक्टर अन्सारी यांच्या अध्यक्षतेखाली एकत्र आल्या आणि या बैठकीमध्ये मोतीलाल नेहरू जे आहेत या मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार करण्यात आली. या समितीला आपण नेहरू समिती या नावाने ओळखतो. या समितीमध्ये तेजबहादूर सप्रू असतील, सर अली अहमद आहेत, बापूसाहेब आणे असतील, सुभाषचंद्र बोस इत्यादी प्रमुख नेते या समितीचे सदस्य जे होते हे सदस्य होते. तर या समितीने जो अहवाल तयार केला त्या अहवालाला आपण नेहरूरिपोर्ट या नावाने ओळखतो. आणि या नेहरू रिपोर्टवर चर्चा करण्यासाठी कलकत्ता या ठिकाणी सर्वपक्षीय परिषद जी आहे ती भरली. या परिषदेमध्ये मुस्लिम लीगने अल्पसंख्याकांच्या अधिकारासंदर्भात काही दुरुस्त्या सुचवल्या, पण त्या अमान्य करण्यात आल्या. काँग्रेस पक्षामध्ये नेहरू अहवालाबद्दल एकमत नव्हतं. सुभाषचंद्र बोस असतील, पंडित नेहरू असतील यांच्या अहवालामधल्या काही गोष्टींना विरोध होता. तरी देखील महात्मा गांधीजींनी एकमताने हा अहवाल स्वीकारला असं जाहीर केलं. परंतु हा अहवाल ज्या उद्देशाने तयार करण्यात आला तो उद्देश मात्र सफल झाला नाही. कारण हिंदू महासभा, मुस्लिम लीग आणि शिखांचे जे पक्ष होते त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे सर्वसंमत घटना जी आहे ती सर्वसंमत घटना तयार करण्याचा जो भारतीयांचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला याच्यामुळे हादरा जो आहे तो हादरा हा बसलेला दिसून येतो. म्हणजे संपूर्ण भारतीयांनी एकत्र येऊन घटना तयार करण्याबद्दलची जी मनीषा व्यक्त केली होती ही प्रत्यक्षामध्ये येऊ शकली नाही. जरी ही मनीषा प्रत्यक्षामध्ये येऊ शकली नसली तरी भारतीयांसाठी घटना तयार करण्याच्या पहिल्या प्रयत्नामध्ये फार मोठं काम घटनेच्या संदर्भात झालेलं दिसून येतं. भारतासाठी राज्यघटना असावी ही मागणी सर्वात प्रथम जर कोणी केलेली असेल तर साम्यवादी नेते मानवेंद्र राय यांनी सर्वप्रथम भारतीयांसाठी संविधान सभा बनवण्याची कल्पना जी आहे ती संविधान सभा बनवण्याची कल्पना ही मांडलेली दिसून येते. तर यांनी मांडलेल्या कल्पनेतूनच पुढे संविधान सभा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल जी आहे ती वाटचाल झालेली दिसून येते. घटना समिती निर्माण करण्यामागे काँग्रेस पक्षाचं योगदान काय आहे? तर काँग्रेस पक्षाने भारतासाठी राज्यघटना तयार करण्यासाठी एक संविधान सभा असावी ही पहिली मागणी अधिकृतरित्या 16 जून 17 जून 1934 या दिवशी पहिल्यांदा मागणी जी आहे ती मागणी केली होती. कारण गोलमेज परिषदेमध्ये वेगवेगळ्या पक्षांनी मागण्या ठेवल्यामुळे बोलणी फिसकटली, म्हणून भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी भारतीयांची असलेली संविधान सभा तयार करावी अशी अधिकृत मागणी काँग्रेसने केली.
हीच मागणी पुढे राष्ट्रीय सभेचं जे पहिलं ग्रामीण अधिवेशन भरलं फैजपूरला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली, तर या फैजपूरच्या अधिवेशनामध्ये देखील पंडित जवाहरलाल नेहरू जे आहेत, या पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतासाठी इंग्रजांनी घटना समिती जी आहे ती घटना समिती तयार करावी अशी मागणी जी आहे ती मागणी केलेली दिसून येते. नंतरच्या काळामध्ये काँग्रेसचे जे नेते आहेत सी राजगोपालाचारी यांनी 15 नोव्हेंबर 1939 रोजी प्रौढ मतदानावर आधारित असलेली संविधान सभा जी आहे ही संविधान सभा स्थापन करण्याची मागणी केली. या मागणीला तत्कालीन काळामधले जे व्हाईसरॉय होते लॉर्ड लिनलिथगो यांनी मान्यता दिली आणि त्यांनी मान्यता दिली त्या घोषणेला ऑगस्टऑफर या नावाने ओळखली जाते. या ऑगस्ट ऑफरमध्ये गव्हर्नर लॉर्ड लिनलिथगो यांनी असं स्पष्ट केलं होतं की महायुद्ध संपल्यानंतर भारतीयांसाठी स्वतंत्र राज्यघटना जी आहे ती राज्यघटना तयार करायच्या अधिकाराला मान्यता दिली जाईल. परंतु भारताला ऑगस्ट ऑफरमध्ये जे स्वराज्य दिलं जाणार होतं ते वसाहतीचं स्वराज्य होतं, म्हणून काँग्रेसने ऑगस्टऑफर नाकारली. पाकिस्तानच्या मागणीवरून पाकिस्तानची लीगची मागणी होती, परंतु या मागणीचा उल्लेख ऑगस्ट ऑफरमध्ये नसल्या कारणाने मुस्लिम लीग पक्षाने देखील ही जी ऑगस्टऑफर जी आहे ती ऑगस्टऑफर ही नाकारलेली दिसून येते. नंतरच्या काळात घटना निर्मितीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं पुढचं जर कोणतं कमिशन असेल तर ते क्रिप्स मिशन. पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये म्हणजे 1942ला सर स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतातले राजकीय पेचप्रसंग सोडवण्यासाठी पाठवलं होतं. या क्रिप्स यांनी हिंदू महासभा, मुस्लिम काँग्रेस या संस्थानिक यांच्याशी चर्चा करून महायुद्ध समाप्तीनंतर भारताला वसाहतीचं स्वराज्य देण्याचं आश्वासन दिलं. त्यासोबत लोकनियुक्त घटना समिती जी आहे ती घटना समिती नियुक्त करण्याचं आश्वासन दिलं. परंतु यांनी जे आश्वासन दिलं होतं क्रिप्स मिशनने, या आश्वासनामुळे काँग्रेस असेल, मुस्लिम लीग असेल या पक्षाचं समाधान झालं नाही. कारण काँग्रेसची मागणी हंगामी सरकारची होती, मुस्लिम लीगची मागणी पाकिस्तानची होती आणि या दोन्ही मागण्यांना मान्यता नाकारल्यामुळे क्रिप्स मिशनने घटना निर्मितीबद्दल जी ऑफर दिली होती ती प्रत्यक्षामध्ये येऊ शकली नाही. आणि भारताच्या घटना निर्मितीच्या संदर्भात जी अत्यंत महत्त्वाची योजना आहे कॅबिनेट मिशन योजना, या योजनेचं नाव घेतलं जातं. दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्लंडमध्ये सत्ता बदल झाला. विन्स्टन चर्चिल यांच्या हुजूर पक्षाचा पराभव झाला आणि मजूर पक्षाचा लॉर्ड ॲटली यांच्या नेतृत्वाखाली विजय झाला. लॉर्ड ॲटली हे इंग्लंडचे पंतप्रधान बनले आणि त्यांनी पंतप्रधान बनल्याबरोबर भारताला लवकरात लवकर स्वातंत्र्य दिलं जाईल अशी घोषणा केली आणि लॉर्ड ॲटली यांनी भारतीय सत्तेचं हस्तांतरण योग्य पद्धतीने करण्यासाठी आपल्या मंत्रिमंडळामधले 3 मंत्री पाठवले आणि त्यांनी जी योजना डिक्लेअर केली तिला कॅबिनेट मिशन योजना किंवा त्रिमंत्री योजना असं मानलं जातं. 1946 मध्ये ही जी कॅबिनेट मिशन योजना आहे, या कॅबिनेट मिशन योजनेनुसार भारतासाठी संविधान निर्मितीचा जो अधिकार आहे, या संविधान निर्मितीच्या अधिकाराला मान्यता जी आहे ती मान्यता देण्यात आली. कॅबिनेट मिशनला काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोन्ही पक्षांनी मान्यता दिल्यानंतर जुलै 1946 मध्ये घटना समितीच्या अप्रत्यक्ष पद्धतीने निवडणुका झाल्या. कारण प्रांताची त्या काळातली जी विधिमंडळ होती या प्रांतांच्या विधिमंडळामार्फत घटना समितीचे सदस्य जे आहे ते सदस्य निवडण्यात आले. घटना समितीमध्ये सर्वाधिक म्हणजे 212 जागा काँग्रेसला मिळाल्या. मुस्लिमांसाठी राखीव असलेल्या 76 जागांपैकी 73 जागा मुस्लिम लीगला मिळाल्या आणि काँग्रेसच्या मानाने मुस्लिम लीगला कमी जागा मिळाल्या किंवा पाकिस्तानच्या मागणीला कॅबिनेट मिशन योजनेने मान्यता न दिल्यामुळे मुस्लिम लीगने घटना समितीच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. जरी मुस्लिम लीग पक्षाने घटना समितीच्या कामकाजावर बहिष्कार टाकलेला असला तरी 9 डिसेंबर 1946 मध्ये घटना समितीचं पहिलं अधिवेशन त्या ठिकाणी संपन्न झालं. तर अशा पद्धतीने भारतामध्ये घटना निर्मितीच्या दृष्टिकोनातून ब्रिटिशांच्या आगमनापासून भारतीयांचं काय काय योगदान आहे आणि या योगदानाला प्रत्यक्षात ब्रिटिश राजवटीकडून कसा प्रतिसाद मिळाला या संदर्भातला आढावा आपण घेतलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.